माझे नाव आहे भक्ती क्षीरसागर. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझ्या शाळेत एक ग्रंथालय आले आहे. त्या ग्रंथालयात खूप वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तके आहेत. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकामध्ये मी हे पुस्तक घेतलेलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे चिऊताई आणि सुरवंट. या पुस्तकाची किंमत आहे मात्र 40 रुपये. हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकात एका चिऊताईची आणि सुरवंटाची गोष्ट आहे. ती गोष्ट मला खूप आवडलेली आहे. तीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया त्या गोष्टीला. एक चिऊताई असते. ती एका झाडावर येऊन बसते आणि तिथले पाने खायला लागते. पण तिला तिथे त्या झाडावर एका पानावर एक सुरवंट दिसतो. तो सुरवंट खूप छोटासा असतो आणि तो सुरवंट तिथे असतो. ती चिऊताई ती त्या चिऊताईला असं वाटते की आपण या सुरवंटाला खाऊयात, सुरवंटाला खाऊयात. पण ते सुरवंट ते ऐकतो आणि तो सुरवंट म्हणतो की चिऊताई, मला खाऊ नकोस. मी खाऊन पिऊन मोठा होईल, त्यानंतरच तू मला खा. मग असाच एक आठवडा जातो. मग एक आठवड्याच्या नंतर डबल चिऊताई येते. पण चिऊताई म्हणते की चला, आता तू जरा मोठं झालेला आहेस तर मी तुला खाते. पण सुरवंट म्हणतो की मी जाऊन जरासा मोठा होतो, त्यानंतर तू मला खाल. मग असे 2 आठवडे जातात. मग तो मोठा होतो आणि तो त्याच्या जरासं त्याच्या घरामध्ये थोडंसं आत गेलेला असतो. त्याला दोरा गुंडाळलेला असतो. त्या बिळाला दोरा गुंडाळलेला असतो. चिऊताई येते आणि चिऊताई म्हणते की चल, आता मी तुला खाणार आहे. मग तो सुरवंट म्हणतो की आता नकोस मला खाऊ, आता खाऊ नकोस मला. मग त्यानंतर आता नको खाऊ मला असं चिऊताई त्याला, ते सुरवंट त्याला म्हणते की आता मला खाऊ नकोस. तर मग चिऊताई म्हणते की बरं, मी 2 दिवसानंतर येते. मग ती 2 दिवसानंतर येते. पण मग त्या बिळाचं ते बीळ पूर्ण भरलेले असते. मग ती त्या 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 सुरवंटाला आवाज, सुरवंट म्हणतो की तू 2 दिवसानंतर ये. मग ती पुन्हा 2 दिवसानंतर येते. पण मग तिथलचं ते बीळ फुटलेले असते. ती सुरवंटाला आवाज देते, पण सुरवंट ऐकत नाही. आणि मग शेवटी सुरवंट आवाज देतो. मग चिऊताई वरी पाहते तर फुलपाखरू दिसते. आणि मग चिऊताईला वाटते की आता मग फुलपाखरूच असते. मग चिऊताईला ते खाऊ वाटत नाही. मग ते फुलपाखरू उडून जाते आणि चिऊताईसुद्धा उडून जाते. धन्यवाद.